नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण पाहतोय तोंडात टाकताच विरघळणारी, लहानांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी उपवासाचीबर्फी. चला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे निवडून घ्यायचे आहेत, खवट शेंगदाणे असतील तर ते काढून टाकायचे आहेत. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि आणखी आपण अर्धी वाटी शेंगदाणे घेणार आहोत. आणि हे शेंगदाणे आपल्याला अगदी मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाहीये आणि अगदी मंद गॅसवरती याला भाजून घ्यायचे. असं भाजल्याने काय होतं, शेंगदाण्याची टरफल आहे ना ती लगेचच विलग होतात, लवकर आपण शेंगदाण्याची टरफलं काढून टाकू शकतो. तर ही एक टीप आहे. त्यामुळे शेंगदाणे जेव्हा पण तुम्ही भाजाल तेव्हा अगदी मंद गॅसवरती भाजा. म्हणजे याची चटणी, याचं काही जरी आपण बनवलं, साधा कूट जरी बनवलं तरी तो खूप स्वादिष्ट बनतो. तर अगदी मंद गॅसवरती याला आपण भाजून घेऊया. बिलकुल जळू दिले नाहीयेत, तुम्ही पाहू शकता. आणि इथे आता अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. हे खोबरं सुद्धा मंद गॅसवरतीच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यातला थोडासा ओलावा असेल, मॉइश्चर असेल तर ते फक्त आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि तांबूस रंग येईपर्यंत आपण याला एक सारखा रंग येईपर्यंत मंद गॅसवरती भाजून घेणार आहोत. खोबऱ्याचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त केलं तरीही चालणार आहे. खोबरं एक वाटी घेतलं तरीही चालेल. हे बघा, मस्त असं खोबरं आपलं भाजत आलेलं आहे. याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये अर्धी वाटी मी बदाम आणि काजू घेतलेले आहेत. हे सुद्धा तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. याला सुद्धा आता अगदी मंद गॅसवरती आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. काजू बदाम आता छान असे भाजले गेलेले आहेत, त्याला काढून घेऊया. शेंगदाणे जे आपण भाजून ठेवले होते ते सुद्धा आता गार झालेले आहेत आणि त्याच्यावरची टरफलं आता आपण काढून घेऊया. टरफलं बघा किती इझिली निघतायत आणि पटापट काम होतं आपलं. टरफल एकदम व्यवस्थित निघून गेलेली आहेत, तुम्ही पाहू शकता. मी याला फटकून घेतलेलं आहे. आणि आता काय करायचंय, मिक्सरचं एक छोटं भांडं घ्यायचंय आणि त्यामध्ये हे सगळे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. यामध्ये कुठेही पाण्याचा अंश नसायला पाहिजे. आणि हे सगळे शेंगदाणे यामध्ये घातलेले आहेत. आता याला मिक्सरमधून फिरवून घेऊया. याची बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने बारीक पावडर तयार झालेली आहे. याला तुम्ही चाळूनही घेऊ शकता. एखादा शेंगदाणा राहिला असेल तर तो हाताने काढून टाका. मस्त अशी पावडर तयार करून झालेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं जे आपण भाजून ठेवलं होतं ते घालून घेऊया. याच भांड्यामध्ये आता आपण काजू बदाम सुद्धा घालून घेऊया आणि याला मिक्सरमधून छान असं फाईन पावडर तयार करून घ्यायची आहे, बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असं बारीक झालेलं आहे. हे सगळे जिन्नस थंड झाल्यानंतरच मिक्सरमधून बारीक करून घ्या.
आता यामध्ये आपण घालणार आहोत काजू, बदाम आणि खोबरं जे बारीक करून घेतलं होतं त्याची पावडर. सगळं व्यवस्थित यामध्ये काढून घेऊया. मस्त फाईन पावडर तयार करून घ्यायची आहे आपल्याला. आता याला थोडंसं मिक्स करून घेऊया. खूप सोपी recipe आहे. तर त्याच कढईमध्ये मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे, बारीक चिरून घ्यायचा आहे गूळ. आणि त्यातच आता 0.75 वाटी गूळ आणखीन घेतलेला आहे, म्हणजे टोटल 1.75 वाटी गूळ घेतलेला आहे आपण. एवढा गूळ पुरेसा होतो आणि हे परफेक्ट प्रमाण आहे बर्फी बनवण्यासाठी. तर गूळ तुम्ही किसून घ्या किंवा बारीक चिरून घ्या. आता याला फक्त 2 ते 3 मिनिटं आपण वितळवून घ्यायचं आहे. गूळ जो आहे तो फक्त आपल्याला वितळून घ्यायचा आहे, याचा पाक वगैरे आपल्याला करायचा नाहीये. 2-3 मिनिटातच गूळ छान असा वितळला जातो. यातल्या सगळ्या गाठी ज्या असतात त्या मोडून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही किसून घेतला गूळ तर अतिउत्तम. हे बघा, यातल्या सगळ्या गाठी आता निघून गेलेल्या आहेत. गूळ छान वितळला आहे, 2 मिनिटातच गूळ वितळून गेलेला आहे. आता यामध्ये ही सगळी पावडर जी आहे आपण केलेली ती घालून घेऊया आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे सुद्धा 2-3 मिनिटातच काम होतं आपलं, फार जास्त याला शिजवायचं नाहीये. जस्ट याला विरघळून घेतलेल्या गुळासोबत मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे व्यवस्थित असं मिक्स झालं आहे, कढईला कुठेही चिकटत नाहीये. अतिशय सोपी recipe आहे, भरपूर दिवस टिकणारी ही बर्फी तयार होते. आणि हे बघा, एक छोटासा गोळा घेतलेला आहे, तो असा व्यवस्थित गोल आकार तयार होतो आहे, बिलकुल हाताला चिकटत नाहीये, म्हणजेच आपलं प्रमाण व्यवस्थित झालेलं आहे, बर्फीचं मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे. बिलकुल सोपी recipe आहे, फक्त 2 ते 3 मिनिटातच हे मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. आता गॅस बंद करून घेतलेला आहे मी आणि याला आता आपण खाली काढून घेऊया. या मिश्रणावरती मस्त चकाकी आलेली आहे. ताटाला थोडंसं आता तूप लावून घेऊया, म्हणजे आपली बर्फी सहज निघेल. आता बर्फीचं हे मिश्रण ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि याला स्पॅच्युलाने व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. ज्या शेपमध्ये तुम्हाला बर्फी हवी आहे त्या शेपमध्ये तुम्ही ही बर्फी बनवू शकता. मी इथे चौकोनी शेपमध्ये बर्फी बनवत आहे, त्यामुळे मी चौकोनी आकार देऊन घेते आहे या मिश्रणाला. गरम गरम आहे तोपर्यंतच हे सगळं करा.
एखाद्या प्लेटने सुद्धा तुम्ही हे थापून घेऊ शकता. व्यवस्थित असं चौकोनी शेपमध्ये मी हे थापून घेतलेलं आहे. आता याला कट करून घेऊया. 5 मिनिटं झालेली आहेत आणि हे बर्फीचं मिश्रण थोडंसं कोमट झालेलं आहे. 5 ते 10 मिनिटांनी बर्फी कट करायला घ्यायची. जसं जसं मिश्रण थंड होत जातं तसं तसं बर्फी सेट होत जाते. आपल्याला जसा आकार हवा आहे तशी बर्फी तयार होते आणि एकदम पेढ्यासारखी मऊ बर्फी तयार झाली आहे. तिचं टेक्स्चरही तुम्ही पाहू शकता. त्यावरती एक चकाकी आली आहे, ग्लेज आलेली आहे. सगळीकडे इवन करून घ्यायचं असेल तर अशा पद्धतीने इवनही तुम्ही करून घेऊ शकता. 8-10 दिवस या बर्फीला काही होत नाही, व्यवस्थित राहते. हे बघा किती छान अशी बर्फी तयार झालेली आहे. तोंडात टाकताच ही विरघळते. बघा तुम्ही पाहू शकता, मी एक तोडूनही तुम्हाला दाखवलेली आहे. मस्त अशी बर्फी तयार झालेली आहे. आता हिला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर ही recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि तुम्ही सुद्धा अशी बर्फी घरी करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. बिलकुल न फसणारा पदार्थ आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.